नमस्कार, अंजली गाडगील्स चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत. हे आहे कोपेश्वर मंदिर, जे सांगलीहून 25 किलोमीटरवर आहे. शिराळा तालुक्यातील खिद्रापूर येथे कोपेश्वर आणि धोपेश्वर यांचे हे मंदिर आहे. शिवशंकर व श्री विष्णू या दोघांची स्थापना या मंदिरात बघायला मिळते. दोघांचेही पूजन केले जाते. 1109 ते 1118 ह्या काळातले हे मंदिर 900 वर्ष जुने आहे. हे पूर्ण मंदिर 95 हत्तींनी आपल्या पाठीवर घेतले आहे. मंदिरात 108 खांब आहेत. मंदिराची रचना ताऱ्याच्या आकाराची आहे. ती 4 विभागात आहे. इथला स्वर्ग मंडप 48 खांबावर उभा आहे. गोलाकार, चौकोनी, षटकोन, अष्टकोन असे सगळे आकार आपण ह्या खांबातनं पाहू शकतो. हे मंदिर शिलाहार शिल्प स्थापत्य शैलीचे आहे आणि ते कृष्णा नदीच्या काठावर वसले आहे. महादेव रागवून इथे बसले आहेत म्हणून कोपेश्वर. दक्षकन्या सती माहेरी जाताना नंदीला सोबतीला घेऊन गेली म्हणून ह्या देवळात नंदी नाही. सतीच्या विरहाने रागवलेल्या महादेवाची समजूत काढण्यासाठी श्री विष्णू येतात म्हणून येथे 2 शाळुंक आहेत. इथला नंदी 12 किलोमीटर दूर नैऋत्य दिशेला असलेल्या येडूर गावी आहे. तेथे फक्त नंदीचेच मंदिर आहे. नंदीचे तोंड पश्चिमेला व कोपेश्वर पूर्वे. या खांबावर शेपट्या बाहेर असलेलं माकड, मासा, पोपट अशी चैत्रात वसंत ऋतूतली अनेक शिल्पे कोरली. या खांबावर वेगवेगळ्या साखळ्या, भस्मासूर, स्त्री पुरुष यांच्या आकृत्या उत्तम रीतीने कोरलेल्या आहेत. स्त्री पुरुष मध्ये घंटा आणि साखळ्या असे अत्यंत सुंदर कोरीव काम इथे आहे. हे शिल्प आहे तिरुपती बालाजीचं. बाहेरचं आहे सभामंडप, हा आहे स्वर्गमंडप आणि अंतराल मंडप. तिरुपती बालाजीच्याच पुढच्या बाजूला आहेत उभे श्रीकृष्ण आणि त्यांच्या हातात बासरी आहे आणि पलीकडे बसलेले श्रीकृष्णाचंही शिल्प आहे. तिथून थोडं पुढे आलो की एक झाड दिसतं. झाडावर बसलेले हनुमानजी दिसतात. साईडला लक्ष्मण आणि मध्ये श्रीराम आणि त्यांच्याच बाजूला धनुष्यबाण. येथे सीतामाई नाही आहेत, फक्त राम, लक्ष्मण आणि हनुमान झाडावर बसलेले असे शिल्प आहे. या मंदिराच्या बांधकामासाठी दगड कमी पडले म्हणून शाहू महाराजांच्या काळात हे मंदिर जास्तीचे दगड वापरून पूर्ण करण्यात आले. हे आहे मुख्य प्रवेशद्वार. इथे लक्ष्मीचं चित्र आहे आणि बाजूला दाढी आणि मिशा आणि डोळे असलेल्या राक्षसांची चित्र आहेत, देवळाला दृष्ट लागू नये म्हणून. तसेच काही भागात पुरुषांची शिल्प कोरली आहेत तर काही भागात स्त्रियांची शिल्प कोरली आहेत. म्हणजे पुरुष आणि स्त्री ह्यांच्यातील समानता दाखवण्याचा ह्या शिल्पातनं प्रयत्न केला आहे. तसंच आणखी उरलेल्या प्रवेशद्वारांवर काही ठिकाणी गजांत लक्ष्मीचं शिल्प आहे व एके ठिकाणी गणेशाचं चित्र.
3 आणि 4 त्यांचं डोळं आणि दाढी, नजर लागू नये, दृष्ट लागू नये, शंकराला स्थान दिले भस्मासूर राक्षसाला. वर चौकटच्या वर आहेत, नजर लागू नये, दृष्ट. इथं बघा, ते रामांचं रामा, हे हनुमान आहेत. आणि इथं ह्या साईडला नर्तिका आहेत, नर्तिका. हे बघा, नर्तिका, नर्तिका, नर्तिका आहेत, नर्तिका. तर हे भगवान बुद्ध आहेत, बुद्ध विष्णूचं नवा अवतार भगवान बुद्ध आहेत. इकडे ह्या साईडला आहेत बघ, विष्णूचं नवा अवतार भगवान बुद्ध. हे पद्मासनमध्ये बसले आहेत विष्णू.
स्वर्गमंडपातल्या खांबांवर अशी विविध प्रकारची विविध आकाराची सुंदर फुलांची शिल्प कोरलेली आहे. हे आहे कोपेश्वर मंदिराचं दुसरं प्रवेशद्वार. ह्यावर श्री गजाननाचं शिल्प कोरलेलं आहे. असंख्य देवदेवतांची शिल्प कोरलेली इथे बघायला मिळतात. हत्तीचंही उंटाचंही शिल्प कोरलेलं आहे. अशा या सुंदर खिद्रापूरच्या देवळाला तुम्ही नक्की भेट द्या. मंदिराच्या बाहेर मिळणारे खारावलेले हलके चुरमुरे आणि दाणे खायला विसरू नका हं.